लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मे रोजी होणार मतदान. राज्यात तिसऱ्या टप्प्यात रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढासह सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या राज्यातल्या 11 जागांचा समावेश. लोकसभेच्या उर्वरित टप्प्यातील प्रचारानं धरला जोर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उत्तर प्रदेशात प्रचारसभा. पुढील 5 नाही तर 25 वर्षांच्या भारताच्या भविष्यासाठी कार्यरत असल्याची दिली ग्वाही. विरोधी पक्षांकडूनही जोरदार प्रचार सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत आल्यास देशात संविधान संपुष्टात येईल. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची पश्चिम बंगालच्या प्रचारसभेत टीका. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची भूमिका पाकिस्तान धार्जिणी. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची 26/11 हल्ल्याबाबत वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यावर टीका. भाजपाच्या वृत्तपत्रातील जाहिरातीविरोधात काँग्रेस नेत्यांची राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार. पोलिसांच्या घरी परत या या मोहिमेला प्रतिसाद देत नक्षलग्रस्त दंतेवाडा इथे 35 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये दहशतवाद्यांकडून काल झालेल्या हल्ल्यात जवान विकी पहाडे यांना हौतात्म्य. हवाई दलाकडून श्रद्धांजली अर्पण. आणि IPL cricket स्पर्धेत आजच्या पहिल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जनं पंजाब किंग्ज समोर विजयासाठी ठेवलं 168 धावांचं आव्हान. नमस्कार, सातच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी थंडावल्या. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यात उत्तर प्रदेशच्या 10, कर्नाटकच्या 14, महाराष्ट्रातल्या 11, मध्य प्रदेश 9, छत्तीसगड 7, बिहारच्या 5 तर आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी 4 जागांवर, तर गोवा, दादरा नगर हवेली आणि दीव दमणमध्ये प्रत्येकी 2 जागांवर मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या दिग्गज नेत्यांमध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शहा, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, प्रल्हाद जोशी, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान, काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंह, समाजवादी पक्षाच्या नेत्या डिंपल यादव, पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टी PDPच्या नेत्या मेहबूबा मुफ्ती यांचा समावेश आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात राज्यातल्या 11 मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले हे मतदारसंघ आहेत. तिसऱ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात बारामतीमधली सुप्रिया सुळे यांच्याविरुद्ध सुनेत्रा पवार, माढामधली धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह निंबाळकर, सांगलीमध्ये संजय काका पाटील, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील अशी तिहेरी लढत. या लढती लक्षवेधी ठरण्याचा अंदाज आहे. दिग्गज नेत्यांमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे, विनायक राऊत, अनंत गीते, सुनील तटकरे, प्रणिती शिंदे, राम सातपुते, शाहू महाराज छत्रपती, संजय मंडलिक, धैर्यशील माने, राजू शेट्टी, उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे यांचा समावेश आहे. आपल्यासमोर देशाच्या केवळ आगामी 5 वर्षांचा विचार नसून आगामी 25 वर्षांचा काळ असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज उत्तर प्रदेशात इटावा इथल्या प्रचारसभेत बोलत होते. प्रामाणिकपणे काम करणं, जनतेची सेवा करणं हा आपला धर्म असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. बलशाली राष्ट्रासाठी आपण पाया रचत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मोदी यांनी आपल्या भाषणात समाजवादी पक्ष आणि काँग्रेसच्या घराणेशाहीवर टीका केली.
बाबा साहब आंबेडकर ने कहा था, अरे खुद नेहरू जी ने भी कहा था कि धर्म के आधार पर आरक्षण नहीं होगा, लेकिन अब सपा, कांग्रेस, ये सारी कंपनी एससी, एसटी, ओबीसी का आरक्षण छीनकर उसे धर्म के आधार पर बांटना चाहते हैं।
उत्तर प्रदेशातल्या धौराहा इथेही पंतप्रधानांनी प्रचारसभा घेतली. मतपेढीच्या राजकारणाला विरोधी पक्षाचे पारंपरिक मतदार समजले जाणारे समुदायसुद्धा कंटाळले असून ते त्यांच्यापासून दूर जात असल्याचं पंतप्रधान म्हणाले. विरोधी पक्ष खुलेआमपणे तुष्टीकरण करत असल्याचा आरोपही पंतप्रधानांनी यावेळी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी अयोध्येत राम जन्मभूमी मंदिरात रामाचं दर्शन घेणार आहेत, तसंच रोड शो देखील करणार आहेत. पंतप्रधानांसह इतरही भाजपा नेत्यांच्या झंझावाती प्रचारसभा देशभरामध्ये सुरू आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज आंध्र प्रदेशातल्या श्री सत्यसाई जिल्ह्यामध्ये प्रचार केला.
आंध्र प्रदेशात भाजपा, जनसेना आणि तेलुगू देसम पक्ष TDP हे पक्ष भ्रष्टाचार, गुन्हेगारी आणि धर्मांतराच्या विरोधात एकत्र आले असल्याचं शहा यांनी इथल्या प्रचारसभेत सांगितलं. जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वात राज्यातल्या विकासाला खीळ बसली असल्याची टीका त्यांनी केली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही आज आंध्र प्रदेशातल्या YSR जिल्ह्यातल्या कडपा इथे सभा घेतली. माजी पंतप्रधान दिवंगत नरसिंह राव हे आंध्र प्रदेशचे सुपुत्र असून त्यांच्या पक्षानं काँग्रेसनं त्यांचा यथोचित मान राखला नाही. भाजपानं मात्र त्यांच्या कार्याचा आदर करत त्यांना भारतरत्न पुरस्कार देत सन्मानित केल्याचं राजनाथ सिंह यावेळी म्हणाले. भारताची ओळख आता विश्वबंधू राष्ट्र म्हणून झाली असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी ओदिशातल्या कटक इथे सांगितलं. राष्ट्रीय सुरक्षा, भारताचं परराष्ट्र धोरण, बदलती ओळख याबाबत त्यांनी वक्तव्य केलं. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी छत्तीसगडमधल्या सुराजपूर इथे प्रचारसभा घेतली. येत्या 10 वर्षात पंतप्रधान मोदी यांनी आदिवासी क्षेत्रासाठी अथक काम केलं असल्याचं नड्डा म्हणाले. लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांचीही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत आले तर लोकशाही आणि संविधान संपुष्टात येईल, देशातला बंधुभाव नष्ट होईल असा आरोप काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पश्चिम बंगालच्या सुजापूर इथे झालेल्या प्रचारसभेत केला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लोकशाही भक्कम करण्याच्या दृष्टीनं धोरणं आखली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिलं, मात्र नरेंद्र मोदी यांच्या काळात देशात भ्रष्टाचार वाढला आहे अशी टीका त्यांनी केली. जनतेची दिशाभूल करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत असा आरोपही खरगे यांनी केला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी तेलंगणमधल्या आदिलाबाद इथे जाहीर सभा घेतली. यंदाची लोकसभा निवडणूक दोन विचारसरणींमधली निवडणूक असल्याचं ते म्हणाले. मागासवर्गीय, दलित वर्ग आणि आदिवासी वर्गातल्या नागरिकांनी पुढे जाऊ नये यासाठी भाजपा सरकार रणनीती आखत आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला. एकीकडे काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे तर दुसरीकडे भाजपा सरकार संविधानातल्या तत्वांची पायमल्ली करण्यासाठी कार्यरत आहे असा दावाही राहुल गांधी यांनी केला आहे. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी आग्रा लोकसभा मतदारसंघातल्या जलेसर इथे जाहीर सभा घेतली. तर शहजादा म्हणून इंडी आघाडीतल्या नेत्यांना लक्ष्य करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याचा राष्ट्रीय जनता दलाच्या नेत्या खासदार मिसा भारती यांनी समाचार घेतला आहे. जनतेला दिलेली आश्वासनं पंतप्रधान पूर्ण करत नाहीत, मात्र ते ज्यांना शहजादा म्हणत आहेत त्यांनी दिलेला शब्द पाळत बिहारमधल्या 5 लाख तरुणांना सरकारी नोकऱ्या दिल्या आहेत हे सुद्धा पंतप्रधानांनी लक्षात ठेवावं असं त्या म्हणाल्या. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी आज दिल्लीतल्या देवळी इथे रोड शो केला.
काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय माध्यम समन्वयक राधिका खेरा यांनी आज काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. खेरा यांनी पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना आपल्या राजीनाम्याचं पत्र पाठवलं आहे. 22 वर्ष आपण पक्षात काम केलं, मात्र केवळ अयोध्येत रामलल्लाचं दर्शन घ्यायला गेल्यामुळे पक्षातून विरोध झाल्याची खंत राधिका खेरा यांनी व्यक्त केली आहे. छत्तीसगड प्रदेश काँग्रेस कार्यालयात झालेल्या घटनेतही आपल्याला न्याय मिळाला नाही अशी टीकाही राधिका खेरा यांनी केली आहे.
श्री अयोध्या धाम, रामलला की जन्मभूमि, हम सब हिंदुओं के लिए बहुत ही पवित्र स्थली है और मैं वहां दर्शन करने से अपने आप को रोक नहीं पाई, लेकिन वहां जाने का विरोध इस कदर मुझे सहना पड़ेगा, मैंने अपने जीवन में कभी नहीं सोचा था. मेरे साथ छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कार्यालय में अभद्रता हुई, मुझे वहां पे धक्का मुक्की करी गई, कमरे में बंद कर दिया गया, लेकिन मेरे साथ न्याय नहीं हुआ. मैं चीख चीख कर गुहार करती रही, छोटे से लेकर सबसे बड़े शीर्ष नेतृत्व तक गुहार करती रही, लेकिन मुझे न्याय नहीं मिला. और सिर्फ और सिर्फ इसलिए नहीं मिला क्योंकि मैं राम मंदिर होकर आई, मैं राम लल्ला के दर्शन कर कर आई और मैं अपने आप को इस बात से रोक नहीं पाई. जिस दिन से 25 अप्रैल को मैं राम लल्ला के दर्शन करती आई हूँ, मुझे निरंतर विरोध का सामना करना पड़ रहा है पार्टी से.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, 5 मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्मथेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त 4 तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क 7020384188.
7020384188.
झाली सोय.
कशाची?
पिंकीच्या फीची.
बघू. 20,000चं कर्ज लगेच? कोण देतंय, व्याज किती आहे माहितीये? नियमन केलेल्या संस्थांकडूनच कर्ज घ्या. कर्ज तितकंच जितकी गरज, तेही तपासून. झाली सोय. पगार ॲडव्हान्स पाठवलाय.
RBI म्हणते,
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी पाकिस्तान धार्जिणी भूमिका घेतल्याची टीका भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. हुतात्मा हेमंत करकरे यांच्यावर चाललेली गोळी पाकिस्तानी दहशतवादी अजमल कसाबची नव्हतीच, असा अजब शोध वडेट्टीवार यांनी लावल्याचा टोलाही बावनकुळे यांनी लगावला आहे. केवळ भाजपाला विरोध करण्यासाठी काँग्रेस किती खालच्या पातळीवर जाणार, असा प्रश्नही बावनकुळे यांनी एक्स या समाज माध्यमावरून उपस्थित केला आहे. केवळ भाजपाला विरोध म्हणून 26/11च्या मुंबई हल्ल्यातला दहशतवादी अजमल कसाबची बाजू घेता का, असा प्रश्नही बावनकुळे यांनी केला आहे. काँग्रेस आणि वडेट्टीवार यांच्या या पाकधार्जिण्या भूमिकेबद्दल जनता त्यांना निश्चितच धडा शिकवेल, असंही बावनकुळे म्हणाले. दरम्यान भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र पाठवून तक्रार केली आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज उत्तर मुंबईमध्ये रोड शो केला. उत्तर मुंबईत पियुष गोयल यांच्या विरोधात काँग्रेसचे भूषण पाटील निवडणूक लढवत आहेत. उत्तर मुंबईत पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी मतदान होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी आज पुण्यात नागरिकांशी संवाद साधला. निगडी इथल्या दुर्गादेवी टेकडीवर प्रभात फेरीसाठी येणाऱ्या नागरिकांशी त्यांनी हा संवाद साधला. पालघर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी आज विरारच्या सुप्रसिद्ध जीवदानी देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी महायुती घटक पक्षातले पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान हेमंत सावरा वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात दुचाकी फेरीच्या माध्यमातून प्रचार करणार आहेत. तसंच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत वसईच्या वसंतनगरी मैदानावर महायुतीचा मेळावा होणार आहे. राज्यातल्या काँग्रेस नेत्यांनी राज्य मुख्य निवडणूक आयोगाकडे भाजपानं वृत्तपत्रामध्ये दिलेल्या जाहिरातीविरोधात तक्रार केली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं आज राज्याच्या अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार केली. लोंढे यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधला.
पहिल्या दोन टप्प्यात भाजपाच्या विरोधात मतदान झाल्याची जाणीव झाल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आता धार्मिक अजेंडा आणि पाकिस्तानचा मुद्दा निवडणूक प्रचारात आणत आहेत, असा आरोप लोंढे यांनी केला. भाजपासोबत त्यांचे सहकारी मित्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी ही जाहिरात दिली असून या पक्षांच्या उमेदवारांची उमेदवारी रद्द करावी अशी मागणी आयोगाकडे केली असल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसनं यापूर्वी देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, राम सातपुते, चंद्रशेखर बावनकुळे या भाजपाच्या नेत्यांच्या विरोधातही तक्रार केली असून आयोगाकडे पुरावेही दिले असल्याचं लोंढे यांनी स्पष्ट केलं. राज्यात 20 मे रोजी होणाऱ्या पाचव्या टप्प्यातल्या प्रचारासाठी काँग्रेसनं आपल्या 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, मुंबई प्रदेश काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड, पृथ्वीराज चव्हाण, चंद्रकांत हंडोरे, यशोमती ठाकूर आदी सदस्यांचा समावेश आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
Got it.
विचार करा, जर प्रत्यक्ष जीवनात अशी परिस्थिती ओढवली तर किती कठीण जातं. पण सुदैवाने बँकिंगमध्ये नाही. तुमचं वय जर 70 वर्षांपेक्षा अधिक असेल किंवा तुम्ही दिव्यांग असाल तर बँक तुम्हाला काही आवश्यक बँकिंग सुविधा घर बसल्या बसल्या देऊ शकते. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
छत्तीसगडमधल्या नक्षलग्रस्त दंतेवाडा इथे 35 नक्षलवाद्यांनी सुरक्षा दलांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. लोन वर्याटू अर्थात घरी परत या ही मोहीम या नक्षलग्रस्त भागात राबवण्यात आली होती. पोलिसांनी केलेल्या आवाहनाला नक्षलवाद्यांनी प्रतिसाद देत आज आत्मसमर्पण केलं अशी माहिती दंतेवाडाचे पोलीस अधीक्षक गौरव राय यांनी दिली आहे.
यातल्या 3 नक्षलवाद्यांवर प्रत्येकी 1 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं असून आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना छत्तीसगड सरकारच्या पुनर्वसन योजनेअंतर्गत प्रत्येकी 25,000 रुपये प्रोत्साहनपर रक्कम आणि पुनर्वसन योजनेअंतर्गत उपलब्ध सर्व प्रकारचे लाभ देण्यात येणार आहेत. देशातल्या सार्वत्रिक निवडणुकांचा अभ्यास करण्यासाठी आलेल्या 75 आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींना आज मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी संबोधित केलं. देशातल्या सार्वत्रिक निवडणुकांचा अभ्यास करण्यासाठी 23 देशांमधले 75 प्रतिनिधी काल नवी दिल्ली इथे दाखल झाले होते. आंतरराष्ट्रीय निवडणूक अतिथी कार्यक्रम या त्यांच्या अभ्यास दौऱ्याचं उद्घाटन आज झालं. हे प्रतिनिधी मतदान केंद्रांनाही भेट देणार असल्याचं राजीव कुमार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. पदवीपूर्व वैद्यकीय अभ्यासक्रमासाठीची प्रवेश परीक्षा नीट आज झाली. देशातल्या 557 शहरांमध्ये आणि देशाबाहेरील 14 शहरांमधल्या विविध केंद्रांवर ही परीक्षा पार पडली. यावर्षी 24 लाखांहून जास्त उमेदवारांनी ही परीक्षा दिली आहे. राष्ट्रीय चाचणी संस्थेच्या म्हणजे NTAच्या वतीनं ही परीक्षा घेतली जाते. तंत्रज्ञानाचा वापर आणि विविध शाळा, महाविद्यालयं तसंच पालकांमध्ये केलेल्या जनजागृतीमुळे अकोला जिल्ह्यातल्या जात वैधता प्रमाणपत्र प्रलंबित प्रकरणांची संख्या कमी झाली असल्याचं राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी सांगितलंय. प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यासाठी अकोला जिल्हा जात पडताळणी समितीनं राबवलेले विविध उपक्रम महत्त्वाचे ठरले असल्याचं ते म्हणाले. मतदानाची टक्केवारी वाढून नागरिकांमध्ये मतदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी पालघर जिल्ह्यात आज रन फॉर व्होट मॅरेथॉन या धावण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनमध्ये जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्यासह अनेक अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. पालघरच्या हुतात्मा स्तंभापासून ही मॅरेथॉन सुरू करण्यात आली. 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर अशा विविध गटांमध्ये या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या रन फॉर व्होट मॅरेथॉनमध्ये विजयी झालेल्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. हरिनामाचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत नाशिकच्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथे आज श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या संजीवन समाधीला आणि गर्भगृहातल्या अन्य देवतांच्या मूर्तींना चंदनाची उटी लावण्यात आली. चैत्र वद्य एकादशीला इथे संत निवृत्तीनाथ महाराजांची संजीवन समाधी आणि मंदिराच्या गर्भगृहातल्या विठ्ठल रुक्मिणी, आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या मूर्तींना चंदनाच्या उटीचं पारंपरिक पद्धतीनं लेपन केलं जातं.
सुमारे 150 वर्षांपूर्वी एका वारकरी महिलेनं सुरू केलेली ही परंपरा आजही अखंडपणे सुरू आहे. यानिमित्त सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेले 7 दिवस शेकडो महिलांनी ओवी अभंग गात दगडाच्या सहाणेवर चंदन घासून ही उटी तयार केली आहे. देवांना नवीन पोशाख करून साज शृंगारही करण्यात आला. फळ नैवेद्य अर्पण करून नाथांची आरती करण्यात आली. नाथांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. 18व्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेत आहोत जनादेश 2024 या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका, सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 8:30 वाजता जनादेश 2024.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे 2 महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तंबातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश 2024, सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 8:30 ते 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
अभिनेते, लेखक आणि दिग्दर्शक क्षितिज झारापकर यांचं आज निधन झालं. वयाच्या 54व्या वर्षी त्यांनी आज सकाळी 10च्या सुमाराला अखेरचा श्वास घेतला. ते कर्करोगानं आजारी होते. अनेक दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण मनोरंजन सृष्टीतून हळहळ व्यक्त होत आहे. मुंबई दादरच्या शिवाजी पार्क इथे आज दुपारी त्यांचं पार्थिव राहत्या घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. त्यानंतर दादर स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. क्षितिज झारापकर यांनी गोळाबेरीज, ठेंगा, एकुलती एक, आयडियाची कल्पना आदी चित्रपटांमधून भूमिका केल्या. चर्चा तर होणारच हे त्यांचं नाटकही गाजलं. त्यांनी विविध चित्रपट आणि नाटकांचं दिग्दर्शन आणि लेखन देखील केलं होतं. जम्मू काश्मीरात पूंछ जिल्ह्यात दहशतवाद्यांनी काल केलेल्या गोळीबारात हुतात्मा झालेले जवान व्हिकी पहाडे यांना भारतीय हवाई दलानं श्रद्धांजली वाहिली आहे. पहाडे यांनी दिलेल्या सर्वोच्च बलिदानापुढे भारतीय हवाई दल नतमस्तक असल्याचं air chief marshal VR Chaudhari यांनी म्हटलं आहे. मेंढर उपविभागातल्या शशीधर भागात हवाई दलाच्या 2 सुरक्षा वाहनांवर दहशतवाद्यांनी काल हल्ला केला होता. या हल्ल्यात जखमी झालेल्या इतर 4 जवानांवर उपचार सुरू आहेत. या भागात अतिरिक्त सुरक्षा दलं तैनात करण्यात आली आहेत. तसंच हल्लेखोरांचा तपास करण्यासाठी स्थानिक राष्ट्रीय रायफल्स युनिटकडून घटनास्थळी शोध मोहीम सुरू आहे.
IPL cricket स्पर्धेत आज झालेल्या पहिल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जनं पंजाब किंग्जचा 28 धावांनी पराभव केला. हिमाचल प्रदेशात धर्मशाळा इथे झालेल्या या सामन्यात पंजाब किंग्जनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतल्यानंतर चेन्नई सुपर किंग्जनं 20 षटकांमध्ये 9 गडी बाद 167 धावा करत पंजाब किंग्जसमोर विजयासाठी 168 धावांचं आव्हान ठेवलं होतं. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या पंजाब किंग्जना 20 षटकामध्ये 9 गडी गमावून 139 धावाच करता आल्या. रवींद्र जडेजाच्या 43, कर्णधार ऋतुराज गायकवाडच्या 32 तर डॅरिल मिशेलच्या 30 धावांच्या जोरावर चेन्नई सुपर किंग्जला ही मजल मारता आली. पंजाब किंग्जच्या राहुल चहर आणि हर्षद पटेलनं प्रत्येकी 3 तर अर्शदीप सिंगनं 2 गडी बाद केले. दरम्यान या स्पर्धेतला दुसरा सामना लखनौ इथे लखनौ सुपर जायंट्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्या संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. लखनौ सुपर जायंट्स संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. तामिळनाडू आणि केरळच्या किनारी भागाला हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केला आहे. या दोन्ही राज्यांच्या समुद्रात मोठ्या लाटा उसळण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मुंबईच्या समुद्रातही आज रात्री 11:30 वाजेपर्यंत अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी समुद्रात जाणं टाळावं आणि यंत्रणांना सहकार्य करावं, तसंच किनारपट्टीवरील मच्छीमार बांधवांनी योग्य दक्षता घ्यावी असं आवाहन मुंबई महानगरपालिकेनं केलं आहे. जाणून घेऊयात राज्यातल्या हवामानाविषयी. राज्यातल्या अनेक भागात उष्णतेचा कहर सुरूच आहे. अकोला जिल्ह्यात आज सर्वाधिक 44.3 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर गोंदिया इथे 22.2 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता, तर कोकणात काही भागात उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्टही हवामान विभागानं जारी केला आहे. जाणून घेऊया तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 27, नागपूर 43 23, पुणे 40 23, छत्रपती संभाजीनगर 42 27, नाशिक 38 23, कोल्हापूरही 38 23, रत्नागिरी 33 27, सोलापूर 44 27 आणि अमरावती 44 तर किमान 25 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मे रोजी होणार मतदान. तिसऱ्या टप्प्यात रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढासह सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या राज्यातल्या 11 जागांचा समावेश. लोकसभेच्या उर्वरित टप्प्यातील प्रचारानं धरला जोर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उत्तर प्रदेशात प्रचारसभा. पुढील 5 नाही तर 25 वर्षांच्या भारताच्या भविष्यासाठी कार्यरत असल्याची दिली ग्वाही. विरोधी पक्षांकडूनही जोरदार प्रचार सुरू. पंतप्रधान मोदी पुन्हा सत्तेत आल्यास देशात संविधान संपुष्टात येईल. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची पश्चिम बंगालच्या प्रचारसभेत टीका. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांची भूमिका पाकिस्तान धार्जिणी. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची 26/11 हल्ल्याबाबत वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यावर टीका. भाजपाच्या वृत्तपत्रातील जाहिरातीविरोधात काँग्रेस नेत्यांची राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार. पोलिसांच्या घरी परत या या मोहिमेला प्रतिसाद देत नक्षलग्रस्त दंतेवाडा इथे 35 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये दहशतवाद्यांकडून काल झालेल्या हल्ल्यात जवान व्हिकी पहाडे यांना हौतात्म्य. हवाई दलाकडून श्रद्धांजली अर्पण. आणि IPLमध्ये आज पहिल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सचा पंजाब किंग्सवर 28 धावांनी विजय. दुसऱ्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सचा कोलकाता नाईट रायडर्स विरोधात प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात रात्री 9:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.